जळकोट तालुक्यामध्ये अठरा मे पासून अवकाळी पावसानं अक्षरशः थैमान घातलं आहे. या पावसामुळे आत्तापर्यंत अनेक जनावरांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक शेतकऱ्यांच्या बागांचा देखील मोठं नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं ज्वारीचं पीक शेतकऱ्यांच्या शेतात तसंच आहे आणि मान्सूनपूर्व करण्याची कामं देखील शेतकऱ्यांची खोळंबली आहेत. आज सकाळपासूनच जळकोट तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू होता आणि या पावसामुळे जळकोट तालुक्यातील प्रत्येक नदीला मोठा पूर आला आहे. आपण पाहू शकता की माझ्या पाठीमागे या नदीला मोठा पूर आला आहे. सध्या ही नदी दुथडी भरून वाहत आहे. मी सध्या आहे जळकोट हळदवाडोना आणि गव्हाण जाणाऱ्या रस्त्यावर. या रस्त्यावर याच वर्षी नवीन पुलाचं बांधकाम करण्यात आलं होतं, मात्र या पुलावरून देखील पाणी जात आहे. आपण पाहू शकता की कित्येक तास थांबून थांबून सध्या पावसाने विश्रांती दिली आहे, पण येताना नागरिक स्वतःचा जीव धोक्यात घालून हा रस्ता ओलांडताना दिसत आहेत. अनेक वाहनं पुरातून बाहेर निघत आहेत. अशी परिस्थिती जळकोट तालुक्यात गेल्या चार दिवसापासून आहे. अजून पावसाने उघडीप दिलेली नाही. या अवकाळी पावसानं जळकोट तालुक्यात अक्षरशः थैमान घातलं आहे. तच काही महिन्यापूर्वी हा नवीन पूल करण्यात आलेला आहे, पण पहिल्याच या अवकाळी पावसाने या पुराची परिस्थितीसुद्धा आणि प्रशासनाच्या कामाची सुद्धा पोलखोल या अवकाळी पावसाने केली आहे. आत्तापर्यंत जळकोट तालुक्यामध्ये चार जनावरं वीज पडून दगावले आहेत, तर अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील काढणीस आलेले जे पीक आहेत ते सध्या तसेच आहेत. शेतकऱ्यांच्या शेतीची कामे खोळंबली आहेत. अजूनही पावसाने उघडीप दिलेली नाही. त्यामुळे जळकोट तालुक्यातली ही सध्या अवकाळी पावसाची परिस्थिती आहे. Rajendra Dhulshatte, R R D news Marathi, Jalkot, Latur.